Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Tasgaon. Offer, offer, offer! तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. LED, fridge, washing machine, AC, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह HDFC, Poonawalla तसेच IDFC फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता: कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. तासगाव नगर परिषद निवडणुकीसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया आज पार पडली आहे. पालिकेच्या एकूण 24 सदस्यांसाठी 12 प्रभागातून ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. प्रांताधिकारी उत्तम दिघे आणि मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया संपन्न झाली आहे. या आरक्षण सोडतीनंतर त्वरित हरकती मागवण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. तासगाव नगर परिषद निवडणुकीसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया आज पार पडली असून पालिकेच्या एकूण 24 सदस्यांसाठी 12 प्रभागातून ही निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. त्यानुसार प्रभाग क्रमांक 1 मधून सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 2 मध्ये नागरिक मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 3 मध्ये नागरिक मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 4 मध्ये नागरिक मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 5 मध्ये सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 6 मध्ये नागरिक मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 7 मध्ये सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 8 मध्ये नागरिक मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 9 मध्ये नागरिक मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 10 मध्ये सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 11 मध्ये अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण महिला आणि प्रभाग क्रमांक 12 मध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण अशा प्रकारे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली.
नमस्कार, आपण पाहत आहात Geo Marathi Tasgaon. तासगाव नगरपालिकेची 2025 सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. दोनच दिवसापूर्वी तासगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं. यामध्ये खुल्या प्रवर्गातून महिला आरक्षण निश्चित झालेलं आहे. तर आज सकाळी नगरपालिकेच्या सदस्यांचं अनुसूचित जाती असेल किंवा इतर प्रवर्ग असेल यांचं आरक्षण सोडत जाहीर झालेले आहे. तर सन 2022पासून तासगाव पालिकेवर प्रशासक राज सुरू होते. आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर पुन्हा राजकीय हालचालींना गती मिळालेली आहे. इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. तर या आजच्या या आरक्षण सोडतीमधील या ठिकाणी 12 प्रभागातून 24 सदस्य निवडले जाणार आहेत. तर या 12 प्रभागातील आरक्षण आपण स्क्रीनच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि निवडणुकीच्या बाबतीतील अपडेट्स आहेत आपण Geo मराठीच्या माध्यमातून वरच्या वेळच्या वेळेला देत राहू.
तासगाव नगरपालिकेच्या सन 2025मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरता आज राज्य निवडणूक आयोग व नगरविकास विभागाच्या आदेशाप्रमाणे आरक्षण सोडत साने गुरुजी नाट्यगृह तासगाव येथे पार पडलेले आहे. सदर आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण व त्यानंतर महिलांसाठी अनुसूचित जाती महिला, सर्वसाधारण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला अशा पद्धतीने आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. सदरचे आरक्षण हे उद्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेश स्वाक्षरीने प्रसिद्ध होईल व त्यानंतर नागरिकांना हरकती घेता येतील. सदरचे आरक्षण आज रोजी सर्वपणे शांततेत पार पडलेलं आहे. सर्व नागरिकांनी ज्या शंका उपस्थित केल्या त्या नागरिकांच्या शंकांचं निरसन करून कोणाच्याही मनामध्ये कुठलीही शंका न राहता सदरचे आरक्षण प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडलेली आहे.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.